रांजणगाव शेणपुंजी येथे भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयाचे उद्घाटन आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन कार्यक्रमात हळदी कुंकू कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आमदार प्रशांत बंब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
शहराध्यक्ष सन्माननीय पवार साहेब, उषाताई हिवाळे, शरद कीर्तिकर भाऊ, रतनजी बत्तीसे, सर्व आलेल्या पाहुण्यांना मी मॅडम मीनाक्षी मॅडम सामूहिक सत्कार सन्माननीय आमदार साहेबांचा या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी आमदार महोदयांचा एक सत्कार करत आहोत आणि सार्वजनिक सत्कार हा आमदार महोदयांचा आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. वारणा मेडिकल स्टोअर जवळ राम मंदिर रोडवरती हा कार्यक्रम आहे, तिथे सुद्धा महिलांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत सिंधू रामनाथ हिवाळे, आरोग्य सल्लागार.
माजी जिल्हा परिषद सदस्य उषा दत्त हिवाळे आणि मी 7 वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य आहे आणि मी खूप रस्त्याचे कामं झाले, दारूबंदी झाले. आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सरी दारूबंदी तर केलीच आहे आणि जे छोटे मोठे गल्लीतले कामं आहे तेही केले आहे. आणि आपण असा उमेदवार उभा केला आहे की भारतीय जनता पार्टी अमोल भाऊ लोकरे आणि संजीवनीताई सदावर्ते यांना मी उमेदवार म्हणून यांच्या पुढे ठामपणे मी यांच्यासोबत उभे आहे. आणि यांना संगीता ठोकळ यांनाही मी आपले भाजपा जनता पार्टीनुसार यांना उमेदवारी दिलेली आहे आणि यांच्याकडे मी ठामपणे उभे आहे. धन्यवाद.
आज तुम्ही जिल्हा परिषद सदस्य माजी झालेला आहात, ग्रामपंचायत सदस्य दत्तू भाऊला पद राहिलेलं नाही, तरी तुम्ही कार्यकर्त्याच्या मागे बीजेपी म्हणून ठामपणे उभा आहे, काय सांगाल?
उभे तर आपण आहे, आता जागा आम्ही यांनी मला सांगितलं, अमोल भाईंनी, तुमचाच आहे आम्ही, हे त्यांनी वाक्य सांगितलं, पण सगळं त्याच्यामध्ये झालेलं आहे.
माझा नमस्कार आणि सर्व जनतेस विनंती करतो की मी रांजणगाव गटातून जिल्हा परिषदसाठी अमोल बाबुराव लोकरे तसेच पंचायत समिती गणासाठी संजीवनीताई दीपक सदावर्ते तसेच संगीताताई गणेश ठोकर हे पंचायत समिती गण जोगेश्वरी आणि संजीवनीताई दीपक सदावर्ते रांजणगाव गणासाठी उभा आहे. तर सर्वांना मी विनंती करतो का खरंच हे तिन्ही जण निवडून द्या आणि या पॅनलला विजय करा. नक्कीच विकास करण्याचे ध्येय आहे आणि विकास मी पहिले ग्रामपंचायतला माझी पत्नी सोनू अमोल लोकरे सरपंच पदावर सदस्य पदावर राहिले, मला त्या विकास कामाचा अनुभव आहे आणि नक्कीच या रांजणगाव नगरीसाठी व जोगेश्वरी या कमळापूरसाठी नक्कीच काहीतरी नवीन विकासाचे मी प्रयत्न करील. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कोणत्या विकास कामांना घेऊन आपण जनतेसमोर आला असता?
शिक्षणाचा विषय असेल, पहिले तर जिल्हा परिषद शाळेमध्ये जे डिजिटल शाळा आपले बनाण्याची इच्छा आहे, नवीन जे शाळा डिजिटल कशी करता येईल ही माझी इच्छा आहे. त्याच्यानंतर शिक्षणासाठी शिक्षकाला काय डिजिटल गरज आहे, जशी प्रायव्हेट शाळेत आहे तशी आपण जिल्हा परिषद शाळेत देण्याचे प्रयत्न करू. आणि नवीन विकास जर या एरियामध्ये सर्व कामगार वसत आहे आणि गोरगरीब लोक, मी बी त्यातलाच आहे, मी काही बाहेरचा नाही, शेतकरीचा मुलगा आहे आणि गरिबीतून मी आज मला प्रशांत बंब साहेबांना, या संदीपान भुमरे साहेबांना, खासदार साहेबांना माझ्यावर विश्वास जो दिला आणि मला जिल्हा परिषदसाठी तिकीट दिलं, त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि मला विश्वास आहे का जनता मला 100% निवडून देईल. माझ्या कामावर माझा आत्मविश्वास आहे आणि जनतेवर बी माझा आत्मविश्वास आहे. तर मी नक्की कोणत्याही परिस्थितीत मला ते विकास करण्याची संधी देतील. एवढ्याच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसंच गणेश ठोकळ आपल्या सोबत आहेत. साहेब, काय सांगणार, आज पंचायत समितीसाठी आपण उभा आहात? तर
जोगेश्वरी गणातील गणेश ठोकळजी सर, काय सांगाल? काल मोठ्या प्रमाणात तुम्ही ग्रामपंचायत सदस्य राहिलेला आहे, तुम्हाला जाणे तळागाळापर्यंत पोहोचणे या सर्व काय सांगाल?
आज महायुतीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषद रांजणगाव शेणपुंजी अमोल भाऊ लोकरे तसेच जोगेश्वरी गणातून पंचायत समितीसाठी संगीता गणेश ठोकळ आणि रांजणगाव गणातील संजीवनीताई सदावर्ते यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे मी सर्व जनतेस नम्र विनंती करतो. सर्व महायुतीच्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारीची संधी दिली, त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्याचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जनतेची कोणती कामे राहिली आता आपल्याला वाटतं व ते पूर्ण करायची आहेत?
जनतेची जे कामे राहिलेले अधुरी, रस्ता असेल, ड्रेनेज असेल, पिण्याचे स्वच्छ पाणी असेल किंवा लाईटच्या काही समस्या असेल किंवा शेतकऱ्याच्या काही समस्या असेल, त्या समस्या आम्ही पूर्ण करायचा 100% प्रयत्न करू, एवढे बोलतो.
पन्हाळ मॅडम ठीक आहे. पन्हाळ मॅडम आहे. मॅडम काय सांगणार, आज जिल्हा परिषद पंचायत समिती निमित्त आमदार प्रशांत बंब साहेब येऊन गेले, येणाऱ्या काळात आपण काय काम करणार, कोणता विकासाचा आढावा घेऊन आपण मैदानात उतरणार?
काम याच्या आधी पण केलेले आहे आणि याच्या नंतरही करणार आहे. आमदार साहेब काय आजच काम करत नाही म्हणून उमेदवार निवडून येणार नाही याची हेच नाही. उमेदवार खूप मोठ्या लीडनी निवडून येणार आहेत आणि सगळ्याच्या सगळे या आमच्या या गटात जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या जास्तीत जास्त मतांनी आम्ही त्यांना निवडून देणार आहे आणि खूप काम करण्याची संधी देणार आहे. आमदार साहेबांनी सांगितलेले की हा स्मार्ट सिटी स्मार्ट एरिया करायचा आहे, त्या दृष्टीने आम्ही कामाला सुरुवात करणार आहे.
मागं तुम्ही दारूबंदीसाठी महिला माता बहिणी रस्त्यावरही उतरला होतात, काय सांगाल?
दारूबंदीसाठी आता आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे मतदान घेऊन आडवी बाटली उभी बाटली मतदान घ्यायचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काम सुरुवात करणार आहे आणि सह्या घेऊन दारूबंदी करणार आहोत.
तसेच आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य उषा दत्तू वळे सुद्धा आहेत.
सगळे लोक.